नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर काल आमच्या घरी जागरण गोंधळ होता. सगळं काही शूट करता आलं नाही, पण छोट्या छोट्या ज्या ग्लिम्स आहेत ज्या तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर आमच्या लग्नानंतर पहिल्यांदा जागरण गोंधळ, कारण एक म्हणजे लग्नाच्या आधी घातला होता, जो जेजुरीला जाऊन घातला होता लग्न करण्याच्या आधी, म्हणजे जेव्हा आपण कुळधर्म करतो तिथे जाऊन मानसन्मान करतो तेव्हा. आणि आता हे दुसऱ्यांदा आहे. तर हे आपल्या घरातला आता ज्या काही ग्लिम्स आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करते, बाकीचं आपण पुढे कंटिन्यू करू.
बाबा मला सांगू काही.
तर देवांची सेवा करून घेणं किंवा कुळदेव कुळदेवी यांचा मानसन्मान करून घेणं हे सगळं त्यांच्या हातात असतं. आपण फक्त निमित्त मात्र असतो. तसंच काय आमच्यासोबत घडलं, हे सगळं अचानक घडलं. तर आज आहे 25 तारीख, वार सोमवार. आणि जसं की आपण सगळेजण सेवेला लागलं आहोत 21 दिवसाच्या त्या, तर माझी सुरुवात झाली आहे शुभमुहूर्त. आणि मग सकाळी लवकर आवरलं, म्हणजे जो लंगर तोडण्याचा कार्यक्रम असतो तर तो जवळजवळ 4:15पर्यंत झाला तो. मग 4:15 नंतर काकड आरती झाली. आता ते नाही शूट केलं कारण कोणी कॅमेरा धरायलाच नव्हतं. आणि असं वाटतं की जेव्हा आध्यात्मिक चालू असतं तर नको बुवा, हा जर कोणी असतं तर नक्कीच मी सांगितलं असतं शूट कर. आणि भाची आणि आरोही पण त्या छोट्या आहेत, त्याच बिचाऱ्या झोपेतून उठून आल्या होत्या. मग ते काय मी तुम्हाला शेअर केलं नाही, पण म्हटलं चला सेवेला लागली आहेत तर तुम्ही पण लागले असाल. झालं असं की माहेरी म्हणजे दिवाळीनंतर सेवेमध्ये खूप गॅप आला. बऱ्याच महिलांच्या बाबतीत घडलं असेल, माझ्या बाबतीत सेम घडलं की गावावरनं जाऊन वगैरे आली आणि त्याच्यानंतर सेवा करू करू नित्यसेवा म्हणजे जी होत होती, जे आपलं व्यंकटेश स्तोत्रम आहे, ते सगळं चालू होतं. ज्या काही सेवा आपण नित्यनियमाने करतो किंवा मी स्वतः करते मंत्र स्तोत्र, पण जे स्वामी चरित्र सारामृत ना, तर ते माझ्याकडनं स्किप होत होतं, होतच नव्हतं. कधी एक अध्याय व्हायचा, कधी गॅप घ्यायचा आणि शेवटी ते करता करविता महाराज आहे, मी कितीही ठरवायची तरी होत नव्हतं. मग त्याच्यानंतर मध्ये आधी तुळशीचं लग्न आलं, त्रिपुरारी पौर्णिमा आल्या, तर ह्या सेवेमध्ये सुद्धा मग 2-4 दिवस गॅप आला. म्हटलं मग जाऊ दे आता आपण 25 तारखेनंतरच करूया, नंतर मासिक धर्म वगैरे पण येतो, या सगळ्या गोष्टी येतात. आणि कधी मुलांचं असतं, कधी आजारपण असतं, कधी इकडे जा तिकडे जा, तर ह्या गोष्टींनी झालंच नाही. म्हटलं चला आज मुहूर्त लागला तर मी ही सेवेला लागली आहे.
आणि सेवा मी महाराजांना हीच प्रार्थना केली की सेवा करून घ्या तुम्ही, कारण आपण कितीही ठरवलं ना शेवटी कोणाकडनं किती करून घ्यायचं ते सगळं महाराजांच्या हातात असतं. आणि अजून एक राहिलं की मी आरती केली, पण ते आरती करताना कॅमेरा ऑन होता की नाही ते लक्षातच नाही माझ्या. तर माझी आरती पण झाली. दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी 6 नंतर सगळा कार्यक्रम केला. म्हटलं आधी सेवा वगैरे करून घेऊ, मग बाकीचे कामं, कारण जागरण गोंधळ होता, मग थोडंसं जागरण वगैरे पण झालं, पण ठीक आहे. आणि ना आपल्या म्हणजे मी एक झाड लावलं होतं आणि ते झाड इतकं छान आलं की त्याला पांढरं गोकर्ण आलं आहे. आता निळं गोकर्णसुद्धा लावलं आहे, बघू ते कधी येतं. आणि रोज 2-3 ह्या पद्धतीने फुलं येतात. आणि मला लकीली आज चाफा पण भेटला. गुरुवारी शक्यतो मिळत नाही, पण आज भेटला कारण सोमवार होता. तर ह्या पद्धतीने आहे. तर माझी सगळी देवपूजा करून झाली. आता ते काय तुमच्यासोबत मी शेअर नाही केलं, इवन आरती पण शेअर नाही केली. पण मग म्हटलं आता जे काही फुलं वगैरे लावते आहे ते तुमच्यासोबत सांगूया आणि तुम्ही पण सेवा करा असा मी आग्रह करेल. काहीही न मागता करून बघावं, खूप काही मिळेल तुम्हाला बघा. आणि सुरुवातीला आपल्याला नित्यसेवेमधले स्वामी स्तवन वाचायचं असतं. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की तुमचं हे पुस्तक फाटलं आहे. तर मला एक सांगायचं आहे, हे पुस्तक ना आमचे सासरे वापरायचे, तर ती एक आठवण आहे म्हणून मी ते वापरते की त्यांनी हाताळलेलं ते पुस्तक आहे. तर मी पण जेवढं होईल तेवढं ते हाताळावं आणि माझ्याकडनंही तेवढ्याच सेवा घडाव्या. आता नवीन घ्यायला मी घेऊ शकत नाही असा भाग नाही आहे, पण आपल्या कधी कधी त्या काय म्हणतो ना आठवणी पण असतात. हे खूप जुनं पुस्तक आहे, म्हणजे जेव्हा जुनं प्रकाशन होतं ना हे तेव्हाचं आहे. आता नवीन आलं आहे आणि बऱ्याच सेवा या जुन्यामध्ये नाही आहे ज्या नवीनमध्ये आहे, किंवा नवीनमध्ये नाही आहे ज्या जुन्यामध्ये आहे. तर आता शेवटी महाराजांचा ग्रंथ हातात घेतला आहे आणि संकल्प केला आहे की 21 दिवसाचं पारायण महाराज तुम्ही करून घ्या. आता आज मी सकाळी बसले तर उद्या सकाळीच बसेल असं अजिबात नाही आहे. आता मुलीच्या शाळेवर वर सुद्धा डिपेंड आहे किंवा याची झोप बीप याच्यावर पण डिपेंड आहे. बघू आता काय कसं होतं. आज सुट्टी होती तिला म्हणून मग लवकर झालं. मग कदाचित उद्या मी दुपारी बसेल 3:30 ते 5:30च्या दरम्यान असंच होईल, कारण तेव्हा मग घरात कोणी नसतं पण बाळ पण झोपलेलं असतं, मग त्याच्यामुळे आपली शांत सेवा होते. मग ते दर 15-15 मिनिटाला उठून आणि मग गॅप गॅपने, खरं तर गॅप गॅपने केलं तरी चालतं, पण ती एक मनशांती नाही मिळत. आणि आता बऱ्याच महिलांचं ना स्वामी चरित्र सारामृत अगदी तोंडपाठ असेल किंवा त्यांचा जो वाचायचा जो स्पीड असेल तर तो बऱ्यापैकी वाढला असेल. मग आता तुम्ही म्हणाल तर तुमचं अवघी 1 किंवा पाऊण तासात पारायण होत असेल.
बघू आता. तर आता मी माझं स्वामीचरित्र सारामृत वाचून झालं. जे 11 माळी जप आहे ते मी संध्याकाळीच करेल आणि जे तारक मंत्राचं पठण आहे तर मी ते एकदा एकदा करेल, कारण तीनही सेवा माझ्याकडनं शक्य नाही लहान बाळ असल्यामुळे. बघू आता कसं काय होतं त्या पद्धतीने. तर तुम्ही किती सेवा केली, कोण किती सेवा करणार? तर महाराजांच्या कृपेने महाराजांनी माझ्याकडनं एक पारायण करून घेतलं. आता राहिलं आहे 11 माळी जप करणं, तर मी ते दुपारी किंवा संध्याकाळी करेल, कारण बाकीचे बरेच कामं आहे. आपण संसारिक माणूस आहोत, आपल्याला सगळे कामं आपले धरून सगळे कामं निपटून आपल्याला देवाची सेवा करायची असते. तर छान झालं पहिला दिवस. जोपर्यंत आपण गोष्टींना मनावर घेत नाही ना तोपर्यंत होत नाही. आणि अर्थात करता करविता महाराज आहे. बऱ्याच वेळा ना, हां, बऱ्याच वेळा आपलं असं होतं, सॉरी, बऱ्याच वेळा आपलं ना असं होतं की सेवा होत नाही, सेवा होत नाही. माझंही असंच झालं होतं की जशी दिवाळीवरनं माहेरून आली तसं एक जे सातत्य होतं ना ते गेलंच होतं माझं. कारण मध्ये त्रिपुरारी आली, मग त्याच्या पण सेवा होत्या, मग आज करू उद्या करू, मग ते शेवटी मुहूर्त लागलं. मी ठरवलंच होतं, म्हटलं हे सगळं मासिक धर्म वगैरे आपला सगळा झाला की मग आपण सेवेला लागूया. मग तसंच झालं, मासिक धर्म वगैरे आता आपण सेवेला लागलो आहे. आज पण 25 तारीख आहे, तर तुम्ही पण सेवेला लागलात का मला सांगा. राहिलं गुरुचरित्राचं पारायण, तर ते सगळं महाराजांच्या हातात आहे, त्यांना करून घ्यायचं की नाही. कारण असं होतं की आपलं लहान बाळ असल्यामुळे गुरुचरित्र पारायण करताना वारंवार उठणं हे शक्य होत नाही आणि कोणी सांभाळायला पण नसतं. मग त्याच्यामुळे तो झोपेल तेव्हा वाचेल आणि तो कधी केव्हा झोपेल ही पण आपली शाश्वती नसते. तर बघू आता याला सुरुवात केली आहे. शेवटी काय करायचं, कोणाकडनं किती सेवा करायची हे सगळे महाराजच ठरवतात, आपण कोणी नाही. तर असं होतं आजचा दिवस. काल जसं मी तुम्हाला ग्लिम्स शेअर केल्या, तर कारण काल जागरण गोंधळ पण खूप छान पार पाडला. आता ते काही सगळं शूट नाही करता आलं, कारण मग म्हणतो ना की आम्हालाच करायचं होतं सगळं, मग एवढं कॅमेरा घेऊन कोणी फिरणारं पण नव्हतं. पण भाचीने छोट्या छोट्या ग्लिम्स ज्या काही होत्या त्या तुमच्यासोबत शेअर केल्या. बघू आता खंडेराव महाराजांची सेवा झाली आहे, महाराजांच्या सेवेला सुरुवात केली आहे. बघू आता अजून काय काय कसं कसं होतं त्यानुसार आहे. तर तुम्ही पण सेवेला लागलात का? नसेल लागलात तर करू शकता. अगदी तुम्ही दिवसाला 2-2 पारायणाने सुद्धा सेवेला सुरुवात करू शकता. आता ताई तू संकल्प नाही केला का, तू नारळ खडी साखर नाही ठेवलं का? तर कालच मी जाऊन नारळ खडी साखर ठेवलं होतं, म्हणून मग ते काही नाही आहे. आणि संकल्प तर मी कुठली सेवा काही संकल्पच नाही आहे की महाराज नाही, आता फक्त जे काही दिलं त्याच्यासाठी धन्यवाद आणि बस. आता म्हणतो ना की एका पॉईंटला असं होतं ना की आपली इच्छा संपून जाते, काय मागावं त्यांच्याकडे. ते न मागता त्यांनी खूप काही दिलं आहे. आणि मी नेहमी म्हणत असते की स्वामींचं माझं फार वेगळं नातं आहे, जिथे मी जास्त काही मागत नाही आणि ते मला कधीच काही कमी पडू देत नाही. म्हणून मी कुठला संकल्प वगैरे माझा असा काहीच नसतो. आता हे फुल का ठेवलं तर ते तुम्हाला सांगते, तर ते ग्रंथासाठी एक ते फुल मी रोज ठेवते.
तर माझा कुठला असा काही संकल्प वगैरे नाही की हां, माझं फक्त एक होतं, मी काल महाराजांना बोलले की सुखरूप पारायण पार पडू द्या, कधी खंडन नको होऊन देऊ. आणि असं होणारच नाही, कारण कुठे गावाला वगैरे जायचं नाही. पण तरीसुद्धा अशी जर वेळ आली तर मी अर्थात आदल्या दिवशी 2 पारायण किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी 2 पारायण या पद्धतीने मी करणार आहे. म्हणून संकल्प असा काहीच नाही आहे, कुठलीच कामं काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त धन्यवाद महाराज, बस त्याच्यासाठी आहे. तर चला, बाकीचे खूप कामं पडली आहे, तुमचे पण बाकी असतात. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.